राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की पाला केलेले खत जर आपण ठेवलं तर ते आपल्याला नंतर फायदा होतो की नाही त्याचा. तर पाला म्हणजे मित्रांनो मिसळलेले खत. आता हे बघू शकता आपण याच्यात तीन प्रकारचे खत मिसळलेले आहे. असंच मित्रांनो आपण काय करतो, ऊसाच्या वेळेस डी ए पी, युरिया आणि इतर दुसरं कोणतं आपलं असलं पोटॅश आणि आपण इतर वेगवेगळ्या प्रकारचे खत घेतो. ते जर खत आपण एका जागी करून मिसळले अशा प्रकारे आणि त्यानंतर जर आपल्याला पाणी आलं, समजा कोणत्या प्रकारची अडचण आली, आपण जर याचे पोते भरून ठेवले तर त्या खताचा नंतर आपल्याला तेवढाच फायदा होतो की नाही. तर मित्रांनो नुकसान म्हणजे तसं काहीही नाही, मात्र होता होत तर काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला जेवढं आपण लागतं तसं असं मोजक्याच प्रमाणात मिसळून घ्यावे आणि शिपावे मित्रांनो. वातावरण पाहून आधीच आपण सतर्कता घ्यायची, जसं संपलं तसं तयार करत राहायचं. कारण मित्रांनो अशा प्रकारे मिसळल्यावर काय होते, कोणत्या खताने पाणी सुटते, त्याच्यामुळे याच्यातील आपण जर याला असं दा पोत्यात ठेवलं तर याच्यातील थोडेफार प्रमाणात तरी याच्यातील आपल्या पिकाला काही ना काहीतरी नुकसान होईल. म्हणजे नुकसान म्हणजे तेवढा याचा आपला दहा वीस टक्के तरी फायदा कमी होईल मित्रांनो, कारण याच्यातून पाणी सुटते.